महनीय शिक्षण तज्ज्ञ महात्मा जोतीराव फुलेंचे शिक्षणविचार. महात्मा फुले यांना भारतातील सामाजिक गुलामगिरीविरुद्ध आज चालू नाण्याप्रमाणे वापरले जाते. परंतु माणसाच्या मनात सांस्कृतिक पातळीवर मूल्यव्यवस्था बदलल्याशिवाय कोणताही माणूस क्रांतीसाठी सज्ज होणार नाही. शिक्षण हेच त्याला उत्तर आहे, हे ज्योतिरावांनी ओळखले. झाडाच्या प्रत्येक पानाला सूर्यकिरणांचा व अन्न द्रव्याचा लाभ मिळतो, मग माणसाची अशी दयनीय अवस्था का? या अज्ञानाच्या गुलामगिरीचे कोडे हुडकण्याचा, सत्य शोधण्याचा प्रयत्न म्हणजे शिक्षणच होय. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले. इतके अनर्थ एका अविद्येने केले. यावरून आपणास स्पष्ट दिसते की माणसाच्या सर्वात महत्त्वाची गरज म्हणजे शिक्षण होय. शिक्षण मिळाले तरच उत्तम अन्न, वस्त्र व निवारा कसा असतो, तो का मिळत नाही आणि कसा मिळवावा याचे ज्ञान त्याला होते. पोथीनिष्ठ शब्दप्रामाण्यवादी मानसिकतेमुळे माणसांची मने गंजून गेली आहेत. चेतना हरपली आहे. रूढी आणि पुराण परंपरांनी मनुष्यत्वाची अप्रतिष्ठा झाली होती. वर्णव्यवस्था, जातिभेद यांना गोंजारण्याने अवघा समाज गतिशून्य झाला होता. तेथे ज्योतिरावांनी शिक्षणाचे हत्यार उचलून पुराण संस्कृतीला सुरुंग लावला. हंटर आयोगासमोरील ज्योतिरावांची साक्ष म्हणजे बहुजनांच्या व स्त्रियांच्या शिक्षणाचा मॅग्नाचार्ट होय. ते शिक्षणासंबंधी म्हणतात, महार मांगादी कनिष्ठ वर्गीयांच्या शाळांची स्थिती फारशी समाधानकारक नाही. प्रचलित शिक्षणपद्धतीत शिक्षणावर खूपच खर्च केला जातो, परंतु त्याचा फायदा मात्र उच्च वर्गांनाच मिळतो. सर्वसामान्य लोकांना अज्ञानाच्या आणि दारिद्र्याच्या खाईत ठेवते. सामान्य जनतेचे न्याय्य हित साध्य करण्याच्या दृष्टीने तसे करणे बरोबर नाही. भारतीय महसुलापैकी बराच हिस्सा घाम गाळणाऱ्या श्रमिक रयतेच्या कष्टामधून मिळतो. या उत्पन्नापैकी फार मोठी रक्कम सरकार उच्चवर्गीयांच्या शिक्षणावर मुक्तपणे खर्च करत आहे. ही बाब अन्यायकारक आहे. मेकॉलेच्या झिरप सिद्धांताला विरोध. उच्चवर्गीयांतील जे विद्वान शिकून तयार होतील ते धनाची अपेक्षा न करता अल्पावधीतच एतद्देशीय शिक्षण प्रसार करतील हा सरकारचा समज चुकीचा आहे. त्याऐवजी शिक्षण हे कनिष्ठ वर्गातील माणसांना द्यावे. सरकारला उच्चवर्गीयांच्या शिक्षणाची काळजी करण्याची गरज नाही, कारण हा वर्ग शिकलेला आहे. शूद्र हाच राष्ट्राचा खराखुरा पोशिंदा आणि आधारस्तंभ आहे. सरकारने शूद्रांचे भय बाळगू नये. सरकारला रयतेच्या शिक्षणाची खरीखुरी कळकळ असेल तर अशा प्रकारची योजना राबवावी व पैशाचा दुरुपयोग थांबवावा. शेतकरी, कष्टकरी व इतर जातीतील शिकलेल्यांना नोकऱ्या द्याव्यात. त्यामुळे बहुजन समाजातील मुलं मुली शिकतील. गावातील पोलीस पाटील, कुलकर्णी व इतर पदे त्यांना द्यावीत. त्यामुळे त्यांना प्रोत्साहन मिळून शिक्षणाची गोडी निर्माण होईल. शिकलेल्या शूद्र बांधवांनीही आपल्या दुःखस्थितीचे चित्रण सरकारसमोर मांडून शूद्रांच्या मुक्ततेसाठी सदैव झटले पाहिजे. प्रत्येक खेड्यात शूद्रांसाठी खास शाळा उघडाव्यात. त्या ठिकाणी शेतकरी, कष्टकरी वर्गातीलच शिक्षक नेमावेत. नेमा गुरु अन्य जातीचे, नमुने सात्विक ज्ञानाचे. नितळ माळ्या कुणब्याचे, दुसरे महार मांगांचे. कारण पंतोजी शूद्र मुलामुलींच्या व बहुजनांच्या शिक्षणाविरोधी होते. शूद्र लेकरा मुका मार देऊनी पळविती, चापट्या गुद्दे मारिती, जोराने कान पिळती, परंतु स्वजातीला शिक्षा बोधाने करीती. घरच्या दारिद्र्यामुळे, अज्ञानामुळे शेतकरी शूद्राची मुलं लवकरच शाळा सोडतात. ही मुले शाळेत टिकून राहावीत म्हणून त्यांनी शिष्यवृत्ती व बक्षिसांची प्रलोभने ठेवावीत. निदान वयाच्या 12व्या वर्षापर्यंत प्राथमिक शिक्षण सक्तीचे करण्यात यावे. ही एक जरी सूचना अंमलात आली तर आज भारत विकसित राष्ट्र म्हणून गणले गेले असते. शिक्षकाचे वेतन परीक्षेच्या निकालावर आधारित ठेवू नये. तसेच शिक्षक हे शेतकरी, कष्टकरी वर्गातील व प्रशिक्षित असावेत. शिक्षकांचे वेतनमान वाढवावे. गावात त्यांचा दर्जा वाढविण्यासाठी पोस्टाची कामे त्यांना द्यावीत. अभ्यासक्रमात आरोग्य, शेती, मोडी, बालबोध, लेखन, वाचन, हिशोबाची माहिती, सर्वसाधारण इतिहास, भूगोल, व्याकरण, नीतिसारांश, शिक्षण हे व्यवहार उपयोगी असावेत. क्रमिक पुस्तकांची पुनर्रचना करावी. प्राथमिक शाळांची संख्या वाढवावी. त्यांना सढळ हाताने अनुदान द्यावे. उच्च शिक्षणाचा खर्च क्रमाक्रमाने कमी करून प्राथमिक शिक्षणाकडे वळवावा व कनिष्ठ वर्गामध्ये शिक्षणक्रमाची प्रेरणा निर्माण करावी. शिक्षण यंत्रणा सरकारी यंत्रणेखालीच ठेवणे योग्य ठरेल असे उच्च शिक्षण हे सर्वांना परवडेल असे असावे. खाजगी रीतीने परीक्षेला बसण्याची परवानगी द्यावी.
स्पर्धा तत्त्वावर शिष्यवृत्ती ही पद्धत तात्विकदृष्ट्या कितीही न्याय्य वाटली तरी ती मुळे बहुजनांच्या शिक्षणाला हातभार लागत नाही. सर्वांनी शिक्षण दिल्यामुळे सर्वांना नोकऱ्या देता येणार नाहीत. बेकारी वाढेल, परंतु सुशिक्षित वर्गाला कष्टाची कामे करण्याची लाज वाटू नये अशी भरपूर कामे आहेत. त्यामुळे आपल्या ज्ञानाचा उपयोग करावा. महात्मा फुले भारतीय स्त्री शिक्षणाचे जनक होते. जिच्या हाती पाळण्याची दोरी ती राष्ट्राला उद्धारी. नेपोलियन म्हणत असे, तुम्ही मला आदर्श माता द्या, मी तुम्हाला आदर्श राष्ट्र देतो. या तत्त्वाला कृती प्रवरण करण्याचे काम 1848मध्ये पुणे येथे स्वतःच्या पत्नीला शिक्षण देऊन स्त्री शिक्षणाची पायाभरणी केली. स्त्री शिक्षणाची धुरा खंबीरपणे पार पाडण्याचे काम ज्योतिरावांच्या खांद्याला खांदा लावून पूर्णपणे सांभाळली. शेती ही भारताची संस्कृती आहे. 80% समाज शेतीवर अवलंबून असून खेड्यात राहतो. एवढा मोठा समाज न शिक्षणात मात्र शेतीवर आधारित केवळ 1.6% घटकच आजच्या घडीला शालेय शिक्षणाच्या अभ्यासक्रमात आहे. मेजर कँडी, पेरी कर्नल व मेडाज टेलर यांच्या सहकार्यामुळे शाळांना वार्षिक अनुदान सुरू झाले, तसेच त्यातून वाचनालयाची सोय देखील झाली. या विचारांना पूर्णत्वास नेण्यासाठी आम्ही आजतागायत असमर्थ राहिलो. यामुळे जवळपास 60% लोक निरक्षर राहिलेत. खरं तर आजची सर्व खेडी ही जातीयता, अस्पृश्यता, अंधश्रद्धा आणि रूढी परंपरा यांचे बालेकिल्ले झालीत. एक गाव एक पाणवठा ही चळवळ मागे पडली. बेगडी, समाजसुधारक, हुंडाबळी, बलात्कार इत्यादीसारख्या थातुरमातुर चळवळी हाती घेऊन वर्तमानपत्री पुढारी बनण्याचा प्रयत्न आज होतोय. खरं तर हे प्रश्न दुय्यम आहेत. आजची शिक्षण बोर्ड व विद्यापीठे ही बहुजन मुलींची शिक्षणाची व्यवस्था करणारी संस्था आहे की नापास करणाऱ्यांची अशी शंका येत आहे. आकाशवाणी, दूरदर्शन यांच्या बाबतीत देखील खेदाने म्हणावे लागते की त्यांचं धोरण बहुजनांचा घात करणारेच आहे. ज्योतिरावांच्या शिक्षणविषयक कार्य हे मानवजातीला मानवतेची प्रतिष्ठा प्राप्त करून देणारे होते. काव्य फुले या काव्य संग्रहात क्रांतिज्योती सावित्रीबाई म्हणतात, माझ्या जीवनात ज्योतिबा स्वानंद जैसा मकरंद कळीतला. कष्ट आणि मेहनत एवढ्या शांतपणे करायची की आवाज फक्त यशाचाच घुमला पाहिजे. धन्यवाद.